नमस्कार महाराष्ट्र. kalamnuri तालुक्यातील आखाडा बाळापूर येथून एक मोठी बातमी समोर येत आहे. राजकोट येथील महाराजांच्या पुतळा प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करा व वसमत येथील मराठा बांधवांवर झालेला लाठीचार्ज निषेध सकल मराठा समाज यांचे आखाडा बाळापूर पोलीस स्टेशन मार्फत हिंगोली पोलीस अधीक्षक यांना निवेदन. अखंड महाराष्ट्राची अस्मिता असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचा जलदुर्ग सिंधुदुर्ग शेजारी राजकोटवर 8 महिन्यांपूर्वी उभारलेला पुतळा एकाएकी कोसळून पडतो ही अत्यंत संतापजनक आणि महाराष्ट्राच्या अस्मितेला डाग लावणारी बाब आहे. या पुतळ्याचे उद्घाटन देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले होते. भारतीय नौदलाच्या अखत्यारीत या पुतळ्याचे बांधकाम पूर्ण झालेले असताना फक्त 8 महिन्यात हा पुतळा अपमानास्पद स्थितीत कोसळून पडावा हा महाराष्ट्राचा नव्हे तर संपूर्ण देशाचा अपमान आहे. या भयानक घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेमध्ये तीव्र संतापाची लाट असून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झाला आहे. अशा आशयाचे निवेदन हिंगोली पोलीस अधीक्षक यांना मार्फत आखाडा बाळापूर पोलीस स्टेशन येथे API Baswante यांना सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आले असून या प्रकरणी गांभीर्याने ताबडतोब दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. तसेच मराठा समाजाला OBCमधून 50%च्या आतील आरक्षण मिळावे यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार वसमत येथे आले असताना मराठा समाजातील बांधव निवेदन देत असताना त्यांच्यावर प्रशासनाने केलेल्या लाठीचार्जचा सकल मराठा समाज आखाडा बाळापूरच्या वतीने निषेध करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने आखाडा बाळापूर येथील शिवप्रेमी मराठा बांधव उपस्थित होते. N मराठी न्यूज करिता kalamnuri तालुका प्रतिनिधी आनंदकुमार पंडित.